जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
अर्थ आहे परवानगी काढणे. एखादं नवीन वारकरी असतात, मागच्या वर्षी गळ्यामध्ये माळ घातलेली असते, आषाढी वारी जवळ आलेली असते, मग तो मनुष्य जो असतो एखाद्या जुन्या वारकऱ्याकडे जातो, नमस्कार करतो, म्हणले बाबा मागच्याच वर्षी माळ घातली, आता जावे पंढरीशी आवडी मनाशी कधी एकादशी आषाढी आहे, पंढरपूरची वारी आली आहे, मला असं वाटतं मी पंढरपूरला जाऊ का पायी चालत. आता ही अशी जी परवानगी काढणं त्याला शास्त्रामध्ये अनुज्ञा म्हटलेली आहे. ते जुने वारकरी म्हणतात जा, अरे तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल, तुझ्या बेचाळीस कुळाचा काय होईल, उद्धार होईल. कारण पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे, पंढरी क्षेत्राला जे पायी चालत जातात ते मोक्षाचे अधिकारी आहेत, तुझं भाग्य आहे. असं जे विचारलं जाणं आहे त्याला शास्त्रामध्ये अनुज्ञा म्हटलं जातं. अनुज्ञा आणि अभ्यर्थना. अभ्यर्थना शब्दाचा अर्थ आहे सकाळचे सात वाजले असतील, पाठाची वेळ झाली असेल तर विद्यार्थी समजा गुरुजींना यायला वेळ झाला असेल तर ते विद्यार्थी काय करतात, गुरुजींकडे जातात आणि गुरुजींना काय करतात, प्रार्थना करतात. गुरुजींना आज्ञा करत नाहीत, गुरुजींना प्रार्थना करतात, गुरुजींना सांगतात आपली पाठाची वेळ झालेली आहे, आपण आलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि उपदेश, आज्ञा, अनुज्ञा आणि अभ्यर्थना. प्रस्तुत अभंगामधून तुकाराम महाराज उपदेश करतात. आपल्या मी सांगितलं मोठी व्यक्ती लहान व्यक्तीला काहीतरी सांगत असते, मोठी व्यक्ती लहान व्यक्तीला काहीतरी सांगत असते, त्यामध्ये हिताचा विचार करून जे सांगितलं जातं त्याला उपदेश म्हणायचा. आणि मोठी व्यक्ती हिताचा विचार न करता लहान व्यक्तीला काहीतरी सांगते, तिला शास्त्रामध्ये आज्ञा म्हटलं गेलेलं आहे. कधी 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 आपल्याला असं दिसतं व्यवहारामध्ये, असं कधी कधी दिसतं एखादी लहान व्यक्ती ही मोठ्या व्यक्तीला काहीतरी उपदेश करताना दिसते. असं का घडलं गेलं? कधी कधी असं वाटतं घरामध्ये काय असतात, एखादी लहान मुलं असतात, मग आपल्या वडिलांना म्हणतात बाबा बिडी ओढणं चांगलं नाही, बिडी ओढल्यानंतर कॅन्सर होतो, बाबा तंबाखू खाणं चांगलं नाही, तंबाखू खाल्ल्यानंतर काय होतं, कर्करोग होतो. आता लहान मुलांनी मोठ्या माणसाला म्हणजे आपल्या वडिलांना काय केला, उपदेश केला. पण मोठ-, लहानाने मोठ्याला जरी सांगितलं, चांगली गोष्ट सांगितली तर तिला शास्त्रात उपदेश म्हणत नाहीत, फार झालं तर तिला सल्ला म्हणा. विठ्ठल विठ्ठल. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ जर कोण असले तर साधू महात्मे आहेत, संत महात्मे आहेत. जे मोठे असतात, जे मोठे असतात त्यांना जगाला उपदेश करण्याचा अधिकार आहे. मग संत महात्मे किती मोठे आहेत विचार करा. नामदेवराय सांगतात साधू थोर जाना
साधू थोर जाना, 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 साधू
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी नामदेव तीनदा सांगता साधू थोर जाना. एखाद्या गोष्टीचं महत्त्व पुष्कळ वेळा सांगायचं असतं, पण वेळेची मर्यादा असते, शब्दाची मर्यादा असते. मग एखादी गोष्ट पुष्कळ वेळा सांगायची असली, तीनदा सांगितली ते पुष्कळ वेळा सांगण्यामध्ये जमा होते. आपण नाही म्हणत का एक वार, दोन वार, तीन वार, तीन वार झालं की संपलं, त्याच्या पुढं आता काहीच नाही. तसं हे जगामध्ये साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना याचा अर्थ आहे जगामध्ये साधूपेक्षा कोणीच मोठं नाही. विठ्ठल विठ्ठल. आता मोठेपणाचं आपण चिंतन केलं तर दोन प्रकारचा मोठेपणा असतो, एक निरपेक्ष मोठेपणा आणि एक सापेक्ष मोठेपणा. साधू पुरुषाचा मोठेपणा हा निरपेक्ष मोठेपणा आहे, तुमचा आमचा मोठेपणा सापेक्ष मोठेपणा आहे. घरामध्ये तीन भाऊ असतात, एक वडील बंधू असतो, एक मधला असतो, एक धाकटा असतो. तर मोठा भाऊही कसा आहे, मोठा आहे, थोरला भाऊही मोठा आहे, मधला भाऊही मोठा आहे. मधल्या भावाला विचारलं आपण मोठे का? हो. मधला भाऊ म्हणतो मी पण मोठा आहे, पण धाकट्या भावापेक्षा मी मोठा आहे. माझा वडील भाऊ आला की मलाही त्यांच्या पाया पडावं लागतं. ह्याचा अर्थ आहे मधल्या भावाचं मोठेपण हे सापेक्ष मोठेपण आहे. थोरल्या भावाला विचारलं आपण मोठे का? हो, मी सगळ्यात मोठा आहे, माझ्यापेक्षा कोणी मोठा नाही. मोठे वडील भावाचं जे मोठेपण आहे ते निरपेक्ष मोठेपण आहे, मधल्या भावाचं मोठेपण हे सापेक्ष मोठेपण आहे. संत महात्मे जे आहेत, साधू पुरुषाचं मोठेपण हे निरपेक्ष मोठेपण आहे. संत महात्मे किती मोठे आहेत? त्रिभुवनात मोठे आहेत. मोठेपणाचं चिंतन करताना जगामध्ये आणखी एक मोठा आहे. जगामध्ये आणखी कोण मोठा आहे हो? पांडुरंग परमात्मा मोठा आहे. विठ्ठल विठ्ठल. जरी पांडुरंग परमात्मा मोठा असला तरी पांडुरंगापेक्षा सुद्धा संतांचा मोठेपणा अधिक आहे. तुम्हाला थोडं पटवून देतो, देवापेक्षा सुद्धा साधू पुरुषाचा मोठेपणा अधिक आहे. कसं आहे थोडं आपण चिंतन करू. कार्यत्वाच्या अवच्छेदकानं आणि व्यापकत्वाच्या अवच्छेदकानं परमात्म्यापेक्षा साधू पुरुषाचा मोठेपणा श्रेष्ठ आहे. तुम्हाला उदाहरणं पटवून देतो. परमात्म्याचं कार्य काय पहा. मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. परमात्मा मुख्याला वाणी देतात. परमात्म्याची कृपा झाली तर पांगळा डोंगर चढून जातो. ठीक आहे, मान्य आहे मला, पांगळ्याला परमात्मा मुख्याला वाणी देतात, पण आमचे संत महात्मे सुद्धा नुसतं मुख्याला वाणी देत नाहीत. आमचे ज्ञानोबरे मुख्याला वाणी देतात पण नुसती वाणी देत नाहीत. मग काय करतात? त्याच्या मुखातून वेद बोलवतात. कोण मोठे सांगा? आता देवाने एकाला वाणी दिली, मुख्याला वाणी दिली, परमात्म्याने एखाद्या मुख्याला वाणी दिली आणि त्यानं जर हरिपाठ नाही म्हटलं तर गेले की फुकट. विठ्ठल विठ्ठल. देवाने एखाद्याला मुख्याला वाणी दिली तरी ज्ञानेश्वरी नाही वाचली, व्यर्थ गेलं. आमचे संत महात्मे नुसतं मुख्याला वाणी देत नाहीत, त्याच्याकडून भजन करून घेतात, हरिपाठ म्हणून घेतात, ज्ञानेश्वरी वाचून घेतात. रेड्या मुखी वेद बोलविला,
रेड्यामुखी वेद बोलवेला गर्व बीजांचा प्रगटला शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा
रेड्या मुखी वेद बोलविला, गर्भ द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. आमचे ज्ञानोबा नुसतं मुख्याला वाणी देत नाहीत तर मुख्याकडून वेद बोलवून घेतात. कोणाचं मोठेपणा श्रेष्ठ आहे? देवापेक्षा साधू पुरुषाचं मोठेपणा श्रेष्ठ आहे. पहा, परमात्मा जगाचा उद्धार करतात, संत महात्मे जगाचा उद्धार करतात, पण परमात्मा कर्म सापेक्ष जगाचा उद्धार करतात. परमात्मा जीवाचं कर्म पाहतात, पाप पाहतात, पुण्य पाहतात. पाप पुण्य पाहून भगवान पांडुरंग परमात्मा जगाचा उद्धार करतात. पण संत महात्मे जीवाचं कर्म पाहत नाहीत, जात पाहत नाहीत, कुळ पाहत नाहीत, पाप पुण्य पाहत नाहीत.
कुळाचा विचार न पाहे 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 कुळाचा विचार.
वा.
न पाहे अति कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. नाम शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, आमचे श्री ज्ञानोबर आहे, जीवाचं कर्म पाहत नाहीत, पाप पाहत नाहीत, जात पाहत नाहीत, कुळ पाहत नाहीत. भगवान परमात्मा जीवाचा उद्धार करतात, पण कर्म पाहून, पाप पुण्य पाहून परमात्मा उद्धार करतात. पण संत महात्मे जीवाचं कसल्याही प्रकारचं कर्म पाहत नाहीत. ईश्वर सृष्टीची उत्पत्ती करतो, ईश्वर जगाचा उद्धार करत नाही, संत महात्मे जगाचा उद्धार करतात. पहा, साधू पुरुषाचा महिमा असा आहे. मी का सांगत होतो, आपण जर कार्यत्वाचं अवच्छेदकानं चिंतन केलं तर देवापेक्षा साधू पुरुषाचं कार्य मोठं आहे. परमात्मा काय करतात, भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी. आता चांगलं आहे का हो? भगवान परमात्मा राक्षसांना मोक्ष देतात, आम्हाला मान्य आहे. पांडुरंग परमात्मा राक्षसांना मोक्ष देतात, पण मारून मोक्ष देतात. आता मारून मोक्ष देणं चांगलं आहे का हो? एखाद्याला घरी जेवायला बोलवायचं, एखाद्याला घरी जेवायला बोलवायचं, या बसा, आदर सत्कार करायचा, पूजन करायचं, सुंदर अशा प्रकारे मेजवानी करायची, काय श्री लाडू बासुंदी जिलेबी काय असेल ते करावं, गुलाबजामुन करावं, आणि पंक्तीला बसल्यानंतर त्यांना म्हणावं खा, कधी मिळालं होतं का? असं चालतं का हो? असं चालत नाही. तसं भगवान परमात्मा मोक्ष देतो, मोक्ष देतो, पण मारून मोक्ष देतो. हे देवाच्या अवतार कार्यातला दोष आहे. विठ्ठल विठ्ठल. संत महात्मे खळाला दुष्टाला मारत नाहीत. ऐका, भगवान पांडु श्रीकृष्ण परमात्मा दुष्टाला मारतात, संत महात्मे दुष्टाला मारत नाही. तर काय करतात? जे खळांचे व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे. कुणाचा मोठेपणा श्रेष्ठ आहे? देवापेक्षा साधू पुरुषाचा मोठेपणा श्रेष्ठ आहे. अहो महाराज सांगतात, रोकडाची लाहेजे न मरता मोक्ष, मारून मोक्ष देण्यामध्ये काय अर्थ आहे? संत महात्मे खळाला मारत नाहीत, खळाचा खळपणा घालवतात. दुष्टाला मारत नाहीत, दुष्टाचा दुष्टपणा घालवतात. तुकाराम महाराज सांगतात, गाढवाचे घोडे आम्ही करू.